Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. चला, आपल्या डोळ्यांचे रक्षण करूया. श्री बालाजी सोशल फाउंडेशन आणि श्री टेक I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर. शिबिर स्थळ मथुरा हायस्कूल, लिंबू चौक, इचलकरंजी. रविवार नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहापर्यंत. तरी गरजूंनी याचा लाभ घ्यावा. बनावट कागदपत्रांद्वारे दहा कोटीची फसवणूक, दोघांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल. बँकेचा बोजा नसल्याचा इचलकरंजी अर्बन बँकेचा बनावट सहीचा दाखला, I C I C I bank home finance कर्मचाऱ्यांचे संगनमत आणि नगरपालिकेचा बनावट बांधकाम परवाना आदींच्या सहाय्याने नऊ कोटी नव्याण्णव लाख नव्वद हजार रुपयांचे कर्ज काढून सख्या भावाने फसवणूक केल्याप्रकरणी शीतल आदिनाथ केटकाळे व सौ वैशाली शीतल केटकाळे, दोघे राहणार नमोकार बिल्डिंग, कोल्हापूर रोड यांच्या विरुद्ध शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. अजित कुमार आदिनाथ उर्फ आदिशा केटकाळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी शीतल आदिनाथ केटकाळे याला अटक करून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी अजित कुमार यांचे भाऊ शीतल केटकाळे यांनी लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या सन्मती प्रिसिजन इंजिनिअरिंग प्रा लि या फर्मवर वेगवेगळी अशी नऊ कोटी नव्याण्णव लाख नव्वद हजार रुपयांची तीन कर्जे काढली आहेत. या कर्जाच्या मंजुरीसाठी शीतल यांनी अजित कुमार आदिनाथ आणि स्वतःच्या नावे सामायिक असलेले महानगरपालिका हद्दीतील गट नंबर एकशे चौसष्टमधील प्लॉट नंबर एक, दोन व तीन हे तारण ठेवले आहेत. या प्लॉटवर इचलकरंजी अर्बन बँकेचा बोजा असताना शीतल यांनी बनावट ना हरकत दाखला तयार करून त्यावर बँकेचा बनावट शिक्का व मॅनेजरची बोगस सही करून कोणताही बोजा नसल्याचे व हस्तांतरास योग्य असल्याचे बनावट पत्र तयार करून त्याचा वापर बनावट बक्षीसपत्र तयार करण्यासाठी केला. तसेच I C I C I home finance कंपनीच्या बँक कर्मचाऱ्यांशी संगनमत करून बँकेच्या स सर्च रिपोर्टमध्ये प्लॉट नंबर एक, दोन, तीन हे प्लॉट एकोणीसशे पंच्याऐंशी सालच्या प्रोव्हिजन लेआउटमध्ये ते शीतल यांच्या नावे असल्याचा बनावट रिपोर्ट तयार करून घेतला. तसेच राहत्या घराच्या पहिल्या मजल्याचा बांधकाम परवाना शीतल यांच्या नावे असल्याचे दाखविण्यासाठी इचलकरंजी महा नगरपालिकेचा बनावट बांधकाम परवाना तयार करून त्यावर नगरपालिकेचा बनावट शिक्का व मुख्याधिकारी यांची स्वाक्षरी करून बनावट परवाना तयार केला. याद्वारे सामायिक मिळकतीवर नऊ कोटी नव्याण्णव लाख नव्वद हजार रुपयांचे कर्ज काढून सामायिक मालमत्ता लुबाडण्याच्या उद्देशाने फसवणूक केल्याप्रकरणी शीतल केटकाळे व वैशाली केटकाळे यांच्याविरुद्ध अजित कुमार केटकाळे यांनी फिर्याद दिली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.